अय चला बरं, ते रोज पाऊस येतोय पाठीमागून, आपली एक साडी बांधू चवळे. आता कुठं आणायची आणि काय करायची?
साडी बांधायची.
साडी बांधू. त्या पिल्ल्याला सगळं पाणी मध्ये घुसायला लागलंय, घाण वास यायला लागलाय.
साडी तुला पाणी येत नाही का?
अहो तेवढंच थांबन, एक टिपका दोन जागेवर होईल. सगळा राडा झालाय कोंबड्याचा. आता एवढ्या मोठ्या शेडला कुठं चवळ आणीत बसावा? वरून हाय तर पत्रे, पण ते इकडून तिकडून शितुडे आले, सगळं पाणी चाललंय मध्ये. हे कसला झालाय राडा? दादू, चल बाबा. चला की जरा.
काय बी कशी कामं लावते माझ्या माग.
काही बी नाही, साडी जगाच्या वेगळं. चला, काम म्हणलं की तुम्हाला थर काप होतो. धरा इकून.
मला नाही जमत का?
नाही जमायचं तुम्हाला. तुम्हाला काय जमत नाही, फक्त तुम्हाला इकाय नाही ह्याला जमत. तिकून हो दादू, तू इथं धर, मधी धर. पलीकड वा, पलीकड पलीकड वा. तिथवर साडी पकडून तिथवर. चवळ आणायचं म्हणलं तर चवळ आणायचं, पण बाकी पलीकड. आता कसे मला वडी तिथे फरा फरा. हा, बांधा तिथं ह्यो वरचा कोपरा. दमा दमा सोडा आधी, एक इकून एक इकून होऊन द्या. खाली कुठं खाली? मी बांधलंय त्याच्या निटुक्यानी वरी. मला बांधून द्या आधी. दमा धरा तवा तिथं. त्या पावसाने एक येड लावलंय.
त्याचा ते
निसर्ग इथं धरावरी अजून. खालचं खालचं ते वडून धरतेत का बघ ना, कसं ते साडी वाऱ्याने चालली. तिकडून पाठीमागून पाऊस आला की नीट कुरवाड्यात जातोय. अंडे भरते सगळ्या कोंबड्याला खायला पियाला टाकलेलं बी जातंय. हे मध्ये लपून बसलाय. आज जा आणि नातू काही कामाची नाही तर. तुम्हाला काय म्हणलं होतं मी? आणि धरा. सरका. सोडा सोडा की कोणत्या कामानं काजीची नाही.
हो, लय कामाची.
हो, महिना झालं चवळ सांगते तुम्हाला आणायचं.
हो.
गावात जायला आणि प्यायला, महागारी यायला आणि बोलायला पाहिजे तुम्हाला दिसत.
हो.
काम म्हणलं की जमत नाही.
आणि तू तर काय भलती नांगूरच सांगते इथं चार बायला तर.
नांगराला झोपा हा असले तुमच्यापाशी बैल तर तेवढंच राहिलंय सगळं अधिक वयस भाडं करून.
आता ह्या जमान्यात आहे का नांगरट? कोणी करतंय का?
आणि म्हणाय म्हणाय कसं येतंय नांगराला झोपलंय.
सगळ्या ट्रॅक्टरच्या नांगरट चालू आहे.
हो.
ट्रॅक्टरनी पेरणी आहे.
बरी आहे म्हणून नांगराला झोपायला लागलात मला.
उघड डुबं फिबं एखाद बार हाणावं लागतंय.
हो, डुबे बी हाणले, सगळं केलं तुमच्या इथं संसारात, काही कमी पडलं नाही.
मग काय संसार कुणाचा आहे?
माझा एकलीचा. पलीकड व्हा, कानापाशी नका बांधा म्हणलं तर तिथं खाली बांधायला लागली तर. मनाने तर कोणतं सुधरत नाही. माणूस करायला लागलं तर त्याला कवा हातभार लावू लागायचा नाही.
कर की मग.
हो ना, करावंच लागेल मला. तुमचं भागत आहे, माझं नाही भागत.
तुला काय भूक आला का?
आणि तुम्हाला काय बोका आलाय? तुम्हाला दोन हात आहेत, पाय आहेत, सगळं आहे तुम्हाला बी.